तरुण वर्ग देवदेश आणि धर्मासाठी महत्त्वाचा, गंजून मरण्यापेक्षा झिजून मरा, कडूभाऊ काळे. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 178 ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरी महाराज गुरुवर्य हिंदू धर्म रक्षक हभप रामगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं संपन्न होत असलेला अखंड हरिनाम सप्ताह बैठकीचं आयोजन नागेबाबा उद्योग समूहाचे अध्यक्ष कडूभाऊ काळे यांच्या अध्यक्षतेखाली आज देवगाव शनी रामेश्वर सप्तकृषी येथे करण्यात आलं होतं. तरुण वर्ग तसेच कमिटीतील माता भगिनी यांना कडू यांनी मार्गदर्शन केलं. प्रत्येकाच्या मनामध्ये सेवाभाव असला की कोणतीच गोष्ट अशक्य नाही असं देखील त्यांनी आवर्जून सांगितलं. सरला बेटाचे विश्वस्त हभप मधुकर महाराज यांनी येत्या 19 तारखेला ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी सर्वांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन केले. यावेळी सरला बेटाचे विश्वस्त हभप मधुकर महाराज, विश्वस्त बाबासाहेब चिडे गोल्हार साहेब, सप्ताहाचे उपाध्यक्ष हभप प्रेममूर्ती हरिशरण गिरीजी महाराज आणि विश्वनाथ गिरी महाराज, हभप संदीप महाराज, हभप योगानंद गिरीजी महाराज, हभप सुदाम महाराज, हभप दत्त महाराज खपके, हभप विक्रम महाराज, वंदनाताई मुरकुटे, नीरज भैया मुरकुटे, किशोरांना थोरात, अविनाश पाटील गलांडे तसेच परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित.